आणि आताही मी 23 तारखेला सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदेसारखा दुसरा कोणी मुख्यमंत्री होण्या इतके चांगल्या स्तराचा माणूस नाही. हे जगद्गुरू सूर्याचार्य krishnadeonand Giri Maharaj, सूर्यपीठ मुरली मंदिर द्वारका, जुना आखाड्याचे प्रमुख जगद्गुरू, त्यांची तब्येत ठीक नाही म्हणून मी त्यांना भेटायला आलो.
तर हिंदूंचं एक या ठिकाणी पुन्हा सरकार बघतोय, कसं बघतात हिंदू म्हणून आणि इथं आशीर्वाद कशा पद्धतीने तुम्ही देणार आहे, मुख्यमंत्री म्हणून कसा चेहरा पाहिजे?
एकनाथ शिंदेसारखा दुसरा कुठला आणखीन चांगला चेहरा नाही, एकतर पहिली गोष्ट. आणि मी आपणाला माहिती म्हणून सांगतो की मी पहिल्या वेळी ते झाले त्याही वेळी सांगितलं होतं, 21 तारखेला सांगितलं होतं त्यावेळी की एकनाथ शिंदे हे पुढचे मुख्यमंत्री असतील. आणि आताही मी 23 तारखेला सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदेसारखा दुसरा कोणी मुख्यमंत्री होण्या इतके चांगल्या स्तराचा माणूस नाही. ज्या पद्धतीनं हिंदुत्वाला घेऊन त्यांनी चाललेले आहेत, ज्या पद्धतीनं त्यांच्यातले जे लोकांमध्ये आपलेपणाचा जो आपुलकीचा जो भाव आहे तो इतर कुठल्याही आणखीन मुख्यमंत्र्यांकडं नाही आहे. आणि आता त्यांनी जर हे 5 वर्ष जर झाले तर मला असं वाटतं की योगीजींच्या सारखंच त्यांचं काम होईल आणि मोठ्या धडाडीनं या महाराष्ट्रात वैभव फुलवतील, एवढा माझा हा विश्वास आहे.
बाळासाहेब ठाकरे नंतर हिंदूंचा चेहरा म्हणून कसं बघितलं जातं, ते झाला शिवसेनेचा बसला, कसा शिवसेनेचा?
बाळासाहेबांच्या नंतर, माननीय आनंद दिघेंच्या नंतर अगर खऱ्या अर्थानं कोणी हिंदुत्व अगर जागृत ठेवणारा व्यक्ती असेल तर ते एकनाथ शिंदे आहेत.
तर मागच्या वेळी आपण भाकीत व्यक्त केलं होतं की कोण मुख्यमंत्री, यावेळी अजून मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून जाहीर झाला नाही, काय वाटतं आपल्याला?
काही झालेलं नाही आणि 5 तारखेला शपथविधी आहे मुंबईत.
मला इतकंच वाटतं आहे की एकनाथ शिंदेसारखा दुसरा चेहरा नाही आणि भारतीय जनता पार्टीने अलायन्सनी परत एकदा एक हिंदुत्व ज्याच्या कर्तृत्वावर ते महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या संख्येनं आज हे दृश्य पाहायला मिळतंय आपल्याला, याच्यापाठी एक चांगला हिंदुत्व, ज्वलंत हिंदुत्वाचा व्यक्ती, लोकाभिमुख व्यक्ती एकनाथजी शिंदे आहेत आणि मला गर्व आहे की मी त्यांचा गुरु आहे.
तर एक तो सेफेचा नारा असा दिला होता मोदींनी, कानमंत्र दिला होता, का वाटतं यंदा पुन्हा पाहायला गेलं तर एक नारा?
काय सांगितलं मी
एक येतो सेफ
एक है तो सेफ है,
एक येतो सेफ आहे असा
प्रधानमंत्री मोदींनी दिलं होतं.
बटेंगे तो कटेंगे, अशा प्रकारच्या ज्या काही घोषणा या याच्यामध्ये झाल्या होत्या.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये.
नाही, हिंदुत्वाच्या दृष्टीने त्यांनी ते बोललेलं होतं, हिंदूंनी एक व्हावं. काल भागवतजींनी पण असं म्हटलेलं आहे की 2च्या ऐवजी 3 मुलं झाली पाहिजेत, कारण 2% जर खाली घसरलो तर मग तो आपण नसल्यास जमा होईल. आणि त्यामुळं आमच्यासारखा हिंदुत्ववादी व्यक्ती हे ज्वलंत हिंदुत्वाचं कार्य करणाऱ्या व्यक्तीलाच लोकाभिमुख मुख्यमंत्री म्हणून घोषित करावं, असं आजही माझं त्यांना नम्रपूर्वक विनंती आहे की अमित शहाजी, माननीय प्रधानमंत्रीजी आणि भारतीय जनता पार्टीने असा विचार करावा की लोकाभिमुख व्यक्ती एकनाथ शिंदे जे आहेत यांना त्यांनी भरघोस विश्वासपूर्वक मुख्यमंत्री घोषित करावं.
काय नाही, काम चालू आहे, बोल ना. बोल ना, 5 मिनिटं तुला कॉल बॅक करतो. फिक्स आहे, फिक्स. तुला कॉल बॅक करतो, थांब. अच्छा, काय बसमध्ये?
आजच्या भेटीनंतर द्वारकेला तुम्ही आमंत्रण देणार का येण्यासाठी?
बसमध्ये.
हो, मी देणार आहे.
आपली काही मुख्यमंत्री यांच्याशी फोनवर काही चर्चा झाली का? आपण येणार आहात या ठिकाणी किंवा मुख्यमंत्री?
हो हो, मी निरोप दिलेला आहे.